आयुष्य छोटं नाही तर यातला बराचसा भाग आपण वाया घालवतो असं seneca म्हणतात. मित्र, आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य आपल्या नियंत्रणात आहे, आपली ही वेळ आपल्या नियंत्रणात आहे, पण खरंच असं आहे का? कधी विचार केलाय का की आपल्याला मिळालेली ही वेळ, हा जो कालखंड आपल्याला आपलं आयुष्य म्हणून मिळालेला आहे, हे खरंच आपल्या नियंत्रणात आहे का? की कुणी येतंय आणि त्याचा वापर करून जातंय? कित्येक लोक अशा जॉब्समध्ये अडकलेली आहेत जे जॉब्स त्यांना करायचीच नाहीयेत. एकीकडे अशी लोक असतात तर दुसरीकडे काही लोक असतात जी आळसात त्यांचं पूर्ण आयुष्य वाया घालवत आहेत. खरंच आपण आपल्याला मिळालेली ही वेळ जपून वापरतोय का, याकडे आपल्याला लक्ष द्यायला सुरू करायला हवं. आता ही जी वेळ आहे आपण कोणत्या गोष्टीवर खर्च करावी, ही जी गोष्ट मी करतोय ही तर्कशुद्ध आहे का, याने माझ्या आयुष्याला काहीतरी अर्थ मिळतोय का, हे करतोय पण हे खरंच गरजेचं आहे का, की हे वायफळचं काम आहे, हे देखील विचारायला हवं. कित्येक लोक त्यांच्या आयुष्याचा खूप मोठा भाग, त्यांच्या दिवसातला खूप मोठा भाग ट्रॅव्हलिंगमध्ये स्पेंड करतात, किंवा कित्येक लोक विनाकारणचं स्क्रोलिंग करत किंवा विनाकारणचे मूवीज बघत, कुठेतरी फिरत किंवा काहीही गोष्टी करून ही वेळ खर्च करत असतात. आणि जेव्हा त्यांच्या आयुष्यात दुःख, चिंता, पारतंत्र्य येतं तेव्हा ते स्वतःला विचारतात की माझं चुकलं तरी कुठं? त्याचं चुकलं कारण ते त्यांना मिळालेल्या वेळेला तर्कशुद्धतेने वापरू शकले नाहीत. मार्कस ऑरेलियस म्हणतात की आपली प्रत्येक कृती ही एखाद्या मरणाऱ्या व्यक्तीसारखी असली पाहिजे. एखादा मरणारा व्यक्ती त्याला मिळालेले हे शेवटचे क्षण त्याने कसं खर्च केले असते, ही गोष्ट त्यांनी केली असती का, ह्या गोष्टी आपल्याला स्वतःला विचारायला हव्यात. कारण जे अर्थपूर्ण नाही ते आपल्याला गरजेचं नाही. आणखी एका ठिकाणी मार्कस ऑरेलियस म्हणतात की मी मरणाला घाबरतोय कारण मी ही गोष्ट करू शकत नाही. आपण म्हणतो की मी मरणाला घाबरतो, मृत्यूचा विचार मला करू वाटत नाही, पण मग जे आयुष्य आपल्याला सुदैवाने आता मिळालेलं आहे त्याचा सदुपयोग करायचा सोडून आपण या वायफळ गोष्टींमध्ये का व्यर्थ घालवतोय, हा प्रश्न आपल्याला स्वतःला नेहमी विचारायला हवा. कारण आपण जर अशा गोष्टी करत गेलो ज्याच्याकडे आपलं लक्षच नाही, मग आपलं आयुष्य हे आपलं राहणार नाही. कोणीतरी इतर व्यक्ती येऊन ते आपल्याकडून काढून घेईल. फक्त एखाद्याचा खून करणेच म्हणजे त्याचं आयुष्य काढून घेणं होणार नाही. त्याच्याकडची वेळ जरी चोरली तरी त्याचं आयुष्य एका प्रकारे चोरल्या गेल्यासारखंच होईल. memento mori हा विचार आपल्या सगळ्यांना करण्याची सवय लावायला हवी. आपल्या सगळ्यांचा मृत्यू कधी ना कधी होणार आहे. आपण सगळी लोक एका एक्सपायरी डेट सोबत आलेले आहोत आणि गोष्ट नेमकी अशी आहे की आपली ही एक्सपायरी डेट कधी आहे ही देखील आपल्याला माहिती नाही. आपण आजही जाऊ शकतो, उद्याही जाऊ शकतो, कधीही जाऊ शकतो. पण या गोष्टीचा विचार करत असताना ही गोष्ट आपल्याला घाबरून टाकावी, आपण घाबरून जावं आणि अरे बापरे आता माझं कसं होणार, या गोष्टीसाठी हा विचार करायचा नसतो.
हा विचार यासाठी करायचा असतो की आपल्याला मिळालेलं हे जे आयुष्य आहे हे किती अमूल्य आहे आणि याला अर्थ देण्याची जबाबदारी ही आपल्यावर आहे आणि त्यासाठी सर्वोत्तम वेळ ही आत्ताचीच आहे. आत्ता आपल्याला सुरुवात करावं लागेल. आपल्याला ज्या काही गोष्टी करण्याचा आळस आलेलं होतं, जे काही एक्सक्युजेस आपण द्यायला लागतो, ते देण्याआधी स्वतःला हे स्मरण करणं खूप गरजेचं आहे की एक ना एक दिवस आपण इथून जाणार आहोत. मग जर हे काम आत्ता केलं नाही आणि पुढेच ढकलत राहिलं तर हे काम आपल्याकडून कधीच होणार नाही. आपल्याला वाटतं की आपल्याकडे भूतकाळ आहे, आपल्याकडे भविष्य आहे, भूतकाळातलं एक्सपिरियन्स आहे आणि भविष्यातल्या अपेक्षा आपल्याकडे आहेत, भविष्यातले प्लॅनिंग्स आपल्याकडे आहेत. पण हे दोन्हीही काळ आपल्याकडे नसतात मित्र हो. आपल्याकडे फक्त एकच काळ असतो आणि तो म्हणजे वर्तमान. आणि आपल्याला वर्तमानातच जगण्याची सवय लावावी लागेल. भूतकाळात ज्या काही वाईट गोष्टी झाल्या असतील, भूतकाळात जे काही नुकसान झालेलं असेल, ते झालं ते झालं, त्यांना सोडून द्या. किंवा जे काही एक्सपिरियन्स असेल त्याचा वापर करून आपण आणखी पुढे प्रगती कशी करू शकतो हे आपल्याला आता विचारावं लागेल. आणि ज्या गोष्टी करण्याचा टाळाटाळ आपण आता करतोय, ज्या गोष्टी आपण पुढे ढकलायला लागलोय, त्या करणे नको, त्या थांबवायला हव्या आणि आत्ताच आपल्याला उठून ती कामे करायला हवी मित्र हो. कारण हे आयुष्य आपल्याला खूप नशिबाने मिळालेलं आहे आणि याला सार्थक करणं, या आयुष्याला अर्थ देणं हे आपल्याच हातात आहे. ह्या आपल्या स्वतःच्या आयुष्याला अर्थ देत असताना आपण आपल्या आजूबाजूची लोकं देखील पाहतो, ज्या लोकांवर आपलं प्रेम आहे, आपले कुटुंबीय असतील, आपले मित्रपरिवार असतील, त्या प-, कुटुंबियांकडे पाहून आपण विनाकारणचे जे काही भांडणं असतील, जे काही एक्सक्युजेस असतील, जे काही एकमेकांना द्वेषाने पाहणं, मत्सर वगैरे अशा गोष्टी घेऊन बसलेलो आहोत. पण कधी विचार करत नाही की ही लोकं आपल्या सोबत नेहमीच असतील का, याची काहीच शाश्वती आपल्याकडे नाही. कारण ज्याप्रमाणे आपल्याच मृत्यूची शाश्वती नाही, त्याप्रमाणे यांची देखील शाश्वती नाही. मग असं जर असेल तर यांच्यासोबत तिरस्काराने वागण्यात काहीच अर्थ नाही मित्र हो. seneca या आपल्या मृत्यूच्या स्मरणाविषयी खूप चांगली गोष्ट सांगतात मित्र हो. आपल्याला वाटतं की मी तीस वर्षाचा झालोय, मी चाळीस वर्षाचा झालोय, मी पन्नास वर्षाचा झालोय, मला माझ्या बालपणातल्या या या आठवणी लक्षात आहेत, जेव्हा मी इथे शाळेत या शाळेत गेलेलो होतो किंवा या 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 गल्लीत या या घरात माझं बालपण गेलेलं आहे. पण आपण हे कधीच विचार करत नाही मित्र हो की ही जी गेलेली भूतकाळातली वेळ आहे ती आपल्याकडे कधीच परत येत नसते. याला seneca म्हणतात की जणू काही त्या तारुण्यातले आणि बालपणातले आपण मेलेलोच आहे की काय.
आधी आपलं बालपण गेलं, मग तारुण्य गेलं, मग आता हळूहळू आपण प्रौढत्वाकडे चाललोय. तर या गोष्टी परत येणार नाहीयेत मित्र. आणि ज्या दिवशी आपला मृत्यू होईल, म्हणजे ज्या दिवशी आपण खरंच या देहाने मरू, तो आपला शेवटचा मृत्यू असेल मित्र. त्यामुळे प्रत्येक दिवसाकडे, प्रत्येक क्षणाकडे, प्रत्येक तासाकडे आपण एका नवीन मृत्यूला अनुभवतोय हे लक्षात घ्या. त्यामुळे या आयुष्याचा खरा मूल्य काय आहे हे लक्षात आपल्याला घ्यावं लागेल मित्र हो. आपली ही वेळ आपण कुणासाठी खर्च करतो, एखाद्या जवळच्या व्यक्तीसाठी त्याच्या आजारपणात बाजूला बसून आपण त्याच्यासाठी ही आपली अमूल्यातली अमूल्य वेळ खर्च करतो. मग तो बरा झाला आणि त्याला देखील ही वेळ जर आपल्याला परत करावीशी वाटत असली तरी एक कृतज्ञातला कृतज्ञ व्यक्ती देखील आपली ही वेळ आपल्याला परत करू शकणार नाही मित्र हो. आणि या वेळेविषयी एक कटू सत्य असं आहे की आपल्याकडून ही वेळ कुणीही कधीही काढून घेऊ शकतं आणि आपण त्यावर जास्त नियंत्रणही करू शकत नाही. एखाद्या ट्रॅफिकमध्ये थांबलोय आणि एखाद्या गाडीवाल्याने आपल्याला स्क्रॅच केलं आणि तो आपल्याशी भांडण करतोय, आपण स्वतःहून जरी त्याची माफी मागली तरी तिथे जाणारा थोडासा एक्स्ट्रा काळ हा आपण आप थांबवूच शकत नाही, तो आपल्याकडून काढून घेतल्याच जाईल. असे कित्येक उदाहरणं आपण देऊ शकतो. पण आत्ता या क्षणी जे आपण विचार करतोय, आत्ता मी काय कृती करू शकतो, आत्ताचा क्षण तरी जो आपल्या समोर आहे, जो आपल्या सोबत आहे, त्याचा सदुपयोग करणे हे आपल्या हातात आहे आणि त्याचा पुरेपूर वापर करण्यात यावा असं मला तुम्हाला सांगायचं आहे मित्र हो. तुमचं जर वय तिशीच्या समोरचं असेल तर एक गोष्ट तुम्ही निदर्शनास तुमच्या आली असेल ती ही की लहानपणीचा जो एक वर्ष होता तो हळूहळू हळूहळू त्याचा वेग वाढत जातोय. म्हणजे लहानपणीचा जो एक वर्ष होता तो आता तिशीतला एक वर्ष अगदी वेगाने जातोय. म्हणजे ह्या ह्या हा जो वेळेचा वेग आहे तो वरचेवर वाढत जात असतो. विसॉस नावाच्या एका यूट्यूबरने ही संकल्पना मांडली होती. मी खूप दिवसाआधी हा व्हिडिओ पाहिला होता. त्यामध्ये त्याने सांगितलं होतं की वैज्ञानिकांनी असं शोधून काढलंय की ह्या वेळेचा वेग जो आहे तो वयोमानानुसार जास्त वाढत जात असतो. म्हणजे लहानपणीचा एक वर्ष हा जसं आपण आपलं वय वाढत जाईल तसं तसं ह्या एका वर्षाचा वेग हा वाढत जात असतो. बघता बघता वेळ ही वेगाने जात असते. यामागचं कारणही तसंच आहे. यामागचं कारण असं आहे की लहानपणी जो एक वर्ष असतो त्याच्यासाठी आपल्याला कंपॅरिझनसाठी मागे कोणती मेमोरीज नसतात, मागे कोणत्या आठवणी आपल्या मेंदूमध्ये नसतात. पण जसं जसं वय वाढत जातं तेव्हा आपल्याला कंपॅरिझनसाठी मागचं आयुष्य आपल्या सोबत असतं. त्यामुळे ही वेळ वरचेवर वेगानेच आपल्याकडून काढून घेतल्या जाणार आहे मित्र हो. त्यामुळे या वेळेमध्ये नवीन काहीतरी आपण जेव्हा शिकू लागू, नवनवीन गोष्टी, नवनवीन पुस्तके आपण जर वाचू लागलो तर आपली वेळ किंबहुना थोड्या तरी प्रमाणात स्लो करता येईल असं मला वाटतं. तर नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि आयुष्य अर्थपूर्ण जगण्यासाठी आपण आपल्याला मिळालेल्या या वेळेचा सदुपयोग करू अशी मी अपेक्षा करतो मित्र हो. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि स्टोईक विचारला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्र हो. धन्यवाद.